नमस्कार मंडळी, मी मनीषा शेतकरी कन्या स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मंडळी, आपलं सुरू आहे बॅच. तर मी दाखवले होते तुम्हाला लहान आळ्या आणि त्यानंतर चौकी अवस्था दाखवली होती, त्यानंतर मोठ्या झालेल्या पण दाखवले. तर आता फायनली आपला शेवटचा टप्पा जो आहे तो सुरू आहे आणि आपली आळी जी आहे ती अशा पद्धतीची बघा. <laughs> काही काही जणांना आळीचं भीती वाटते बरं का, पण आळी ही शुद्ध असते, काय चावत वगैरे काही नाही, कारण की तिला पाळल्या व्यतिरिक्त काहीच खायचं नसतंय. तर बघा अशा पद्धतीचा आपल्या आळ्या झालेल्या आहेत आणि आता ही रात्री टाकलेला पाला आहे आपला आणि पूर्णपणे संपला आहे. आणि बघा अशा पद्धतीने की नाही आपली आळी पूर्ण आता ही सगळे जे आहेत आपले, तर 1 2 3 आणि 4 4 जे रॅक आहेत ते आपले पूर्ण. तर या पण आहे, ही एक, ही एक, ही एक, इकडले 4 आणि इकडले 4, त्याच्यावरल्या पाचव्यावर पण सुरू आहे टाकायला आपले. तर अशा पद्धतीने आपले पूर्ण 8 रॅक जे आहेत ते आपले भरलेले आहेत आणि आपला पाला टाकायचा सुरू आहे. तर मी तुम्हाला दाखवते आम्ही मोठ्या आळ्यांना पण पाला कशा पद्धतीने व केवढा केवढाला पाला टाकतो, कारण की आता आळ्याची खायची स्पीड जी आहे ती पूर्णपणे अशी वाढलेली आहे. तर तुम्हाला दाखवते मी कुठली तरी, हो का इथली आळी बघा, ती कसल्या स्पीडनं आळी पाला खाते बघा, कसं पान धरते तोंडामध्ये आणि पूर्ण स्पीडनं बघा कसे तिचं खायचं काम सुरू असते. बघा ती कशा पद्धतीने खाते. कारण की आळीची जशी जशी भूक वाढेल तसं तसं आळीचं खाद्य वाढत असतं आणि तिला खायला पण जास्त लागतं. त्यामुळं आपलं आता काम थोडंसं परेशानीचं सुरू आहे आणि नवरात्रीचं पण सण सुरू आहे. तर सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपली बॅच सुरू असल्यामुळे आता शेवटचा टप्पा आहे, त्यामुळं आपल्याला पाला भरघोसा टाकावा लागतो. आणि त्याच्यानंतर पावसाचं पण वातावरण सारखं खराब होत आहे, त्यामुळं पाला आधीच स्टॉक करून ठेवावा लागतं, कारण की ओला पाला रोज रोज एखाद्या वेळेस जास्त जर ही झालं तर ठीक आहे, पण सहसा जास्त वेळ आळ्याला जमत नाही. तर चला तर मग मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने आम्ही पाला कापून आळ्यांना टाकतो ते.
हा.
तर बघा मंडळी, चालू आहे आमचं पाला कापायचं. तर बघा इकडला पाठीमागला संपलाय आता प्लॉट आपला, ही सुरू आहे आता. ही 2 दिवसामध्ये पूर्ण पार होऊन जाते. तर सुरू आहे आपला कापायला बघा, डायरेक्ट आता अशीच फांदी टाकायची, कारण की आळीला खायला का नाही आता जास्तच लागते. तर सुरू आहे आपलं काम कापायचं. आज ऊन पडलंय बघा, पावसाने एक लय हाल लावलेत. तर बघा इकडे आपलं चालू आहे टाकायचं काम सुरू. तर अशा पद्धतीने आपल्याला का नाही पाला आपल्याला ह्याच्यावर टाकावं लागते.
आणि असा पाला टाकलेला पुन्हा असं पार करतात, खाऊन पूर्ण झिळ करून टाकतात आज. चला तर घेतो आता आम्ही सगळं टाकून. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.